नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माझी शाळा यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर का पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, पोलीस भरती महाराष्ट्रसाठी पात्रता काय असते, पोलीस भरतीसाठी वयाची अट किती असते, पोलीस भरतीची निवड प्रक्रिया कशी असते. कारण या सर्व गोष्टी पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र पोलीस भरती ही एकत्रितपणे विविध पदांसाठी होत असते, जसे की पोलीस शिपाई, पोलीस ड्रायव्हर, SRPF अशी विविध पदे असतात. तर चला याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूया. महाराष्ट्र पोलीस भरती साधारणपणे 18 ते 28 वर्षे वय असणे आवश्यक आहे. आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयोमर्यादेत काही प्रमाणात शिथिलता दिली जाते, जसे की 33 वर्षे. स्पष्टीकरण: खुला प्रवर्ग, ओपन कॅटेगरी, 18 ते 28 वर्षे. आरक्षित प्रवर्ग, रिझर्व्ह कॅटेगरी, 18 ते 33 वर्षे. काही प्रवर्गांसाठी सवलत लागू शकते. इतर आवश्यक बाबी: शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण. पुरुष, उंची 170 सेंटीमीटर, काही पदांसाठी कमी जास्त होऊ शकते. महिला, उंची 161 सेंटीमीटर, काही पदांसाठी कमी जास्त होऊ शकते. पोलीस भरतीसाठी अभ्यासक्रम: व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, गणित. पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. यात उमेदवारांना शारीरिक क्षमता सिद्ध करावी लागते. यात प्रामुख्याने पुरुषांसाठी छाती न फुगवता किमान 79 सेमी आणि किमान 5 सेमी फुगवता येणे आवश्यक आहे. धावणे: जर तुम्ही 1600 मीटर धावताना 5 मिनिट 40 सेकंदमध्ये पूर्ण केली तर तुम्हाला पूर्ण गुण मिळतील. शारीरिक चाचणीमध्ये धावण्याच्या वेळेवर गुण विभागले जातात. पुरुषांसाठी गोळ्याचे वजन 7.5 किलो असते आणि फेकण्याचे अंतर किमान 8.50 शतांश मीटर आहे. महिलांसाठी गोळ्याचे वजन 4 किलो असते आणि फेकण्याचे अंतर 5.0 शतांश मीटर असते. पुरुषांसाठी सामान्यतः 100 मीटर धावण्याची वेळ 11.50 शतांश सेकंद किंवा त्यापेक्षा कमी असावी लागते, तर महिलांसाठी 14.50 शतांश सेकंद किंवा त्यापेक्षा कमी. अजून काही माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चॅनल का सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा. तुम्हाला अशाच व्हिडिओ घेऊन येत राहील. धन्यवाद.